विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ पोलीस उपनिरीक्षक श्री जगदीश सोनवणे यांचे दुर्दैवी निधन. सोनवणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर. लहान कडवाण येथील पोलीस पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. समर्थविहीर, कोकणी हिल, तालुका नंदुरबार येथील रहिवासी व नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक श्री जगदीश सोनवणे, वय सत्तावन्न, यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही दुर्दैवी घटना काल दिनांक तेवीस एप्रिल रोजी रात्री नवापूर तालुक्यातील लहान कणवा कडवाण येथे घडली. श्री सोनवणे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच तेवीस एकाहत्तरवरून प्रवास करत असताना अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांना धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद लहान कडवानचे पोलीस पाटील विनायक गावित यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, विसरवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्री जगदीश सोनवणे हे नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. ते कर्तव्यदक्ष आणि मनमिळावू अधिकारी म्हणून ओळखले जात होते. ते विसरवाडी येथे पाच वर्ष कार्यरत होते. यावेळेस विसरवाडी येथे वास्तव्यास असल्यामुळे त्यांचा विसरवाडी परिसरात मोठा मित्र परिवार होता. त्यांच्या अकाली निधनाने पोलीस दलात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. निलेश गावित यांचा रिपोर्ट.